चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क शिपाई भरतीची स्पेशल बॅच आपण चालवतोय लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात. लेक्चरही भेटतायत, नोट्स भेटतायत, टेस्ट पेपर भेटतायत. पीवायक्यूचे वेगवेगळ्या परीक्षांचे अनालिसिस आपण या परीक्षेच्या अनुषंगाने करतो आहे. abhyas katta ऍपचा लोगो आहे, ते ऍप डाउनलोड करता येईल. प्ले स्टोअरवर जा किंवा युट्यूबच्या आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ऍपची लिंक भेटणार आहे, तिथून तुम्हाला कोर्स घेता येईल. बघा, टेस्ट क्रमांक वीस आहे. आजचं सेशन इंग्लिशवरचं आहे. वेगवेगळे टॉपिक्स कव्हर केले आहेत, जे परीक्षेला येणारे आहे असे टॉपिक्स घेतलेले आहेत. एक एक दोन दोन प्रश्न प्रत्येक टॉपिकवर आहे. सन शाइन्स ब्राईटली, हे सनच्या आधी कोणतं आर्टिकल येईल? A, an, the, no article. Sun he unique वस्तू आहे, युनिक थिंग आहे, थिंग आहे. जगामधला एकमेव असेल, सूर्य एकच आहे. जगात जी गोष्ट एकच आहे, एकमेव आहे, ती जी निश्चित काय डेफिनेट आहे, तिच्यासाठी आम्ही कोणतं आर्टिकल वापरतो? नियमच आहे. सन, मून, एव्हरेस्ट एकच आहेत, एकच एव्हरेस्ट. ओके, मग हे जे आहे याच्यासाठी द वापरला जातो. कधी द वापरला जातो? He was dash dash first man to arrive. आता इथे काय आलं माहिती का? फर्स्ट. आता फर्स्ट विचार आपल्या डोक्यात काय येऊ शकतो? काही जणांच्या वॉवेल साऊंड आहे की कन्सोनंट साऊंड आहे. काय म्हणते? एफ आहे, फ चा उच्चार होतोय, चला फ चा साऊंड म्हणजे कॉन्सोनंट साऊंड आहे, ए ने कार्यक्रम वाजवून टाकू. पण नाही, हे जे फर्स्ट आहे हे क्रमवाचक नाम आहे, हे ऑर्डिनल्स मध्ये जात आहे. ऑर्डिनल्स असा शब्द आहे त्याला इंग्लिशमध्ये, काय? ऑर्डिनल्स. मग ऑर्डिनल्सच्या आधी नेहमी द वापरल्या जातो, लक्षात ठेवायचं आहे. बघा, ऑर्डिनल्स ऑर्डिनलच्या आधी नेहमी द वापरल्या जातो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मी पुढे जातोय. Use the appropriate verb in the sentence. बघा बरं का, अप्रोप्रिएट व्हर्ब वापरायचं आहे, योग्य असं क्रियापद वापरायचं आहे. कोणतं क्रियापद येईल? The teacher said that the earth dash dash round the sun. Teacher म्हणाले की <clears throat> पृथ्वी सूर्याभोवती फिरते. आता हे पृथ्वी सूर्याभोवती फिरते म्हणजे हे नित्यनियमाने चालू आहे, ही सातत्याने घडणारी घटना आहे. आणि हे कुठेही गेले तुम्ही जगामध्ये, हे त्रिकाला बाधित सत्य, याला युनिव्हर्सल ट्रूथ असा शब्द आहे. काय? ज्या ठिकाणी युनिव्हर्सल ट्रूथ असतं त्या ठिकाणी काळ कोणता असतो म्हणजे प्रेझेंट, आणि तोही सिंपल प्रेझेंट टेन्स असतो. मग सिंपल प्रेझेंट इथे आहे का? Is revolving, has revolving, revolve, will revolve. बघा फ्युचर आहे हा, I N G वाला कंटिन्युअस याच्यात येतच नाही. सिंपल सिंपल आणि यस लागतोय. का लागतोय? The teacher he said, ते म्हणाले, टीचर शिक्षक, त्यामुळे तो शेवटचा यस येतोय.
<clears throat> काय फिरण्यासाठी, ते नेहमी सिंपल वर्तमान काळामधलं सिंपल प्रेझेंट टेन्स मधलं वाक्य. Manish dash dash in this company since nineteen ninety nine. दोन गोष्टी असतात, एक पिरियड ऑफ टाइम आणि दुसरा पॉइंट ऑफ टाइम. बघा बरं का, या दोन्ही मी मुद्दे तुम्हाला स्पष्ट केलेले आहेत. पिरियड म्हणजे कालावधी दर्शवण्यासाठी आम्ही फ्रॉम वापरतो किंवा फॉर वापरतो, फॉर. आणि एक टोक दर्शवायचा आहे since nineteen ninety nine, nineteen ninety nine पासून आतापर्यंत, ते टोकापासून आतापर्यंत ते टोक दर्शवायचं असेल तर आम्ही सिन्स वापरतो. मग हे टोक दर्शवणारं वाक्य असेल तर इकडे वा काळ कोणता, work, is working, has been working की हॅज वर्क, आतापर्यंत करत आलेला आहे. प्रेझेंट परफेक्ट टेन्स हे उदाहरण आहे. कशाचं? प्रेझेंट परफेक्ट टेन्सचं हे उदाहरण आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. उत्तर आपलं तीन येते. पुढे जातो मी. If the crowd does not dash the police will resort to lathi charge. बघा बरं, जर पोलिसांनी त्या क्राऊडला पांगवलं नसतं तर <clears throat> त्यांना लाठीचार्ज करावा लागला असता. आता ते जे पांगवणं आहे, एखादा जमाव आपण बाजूला करतोय, त्याला थोडं विरळ करतो आहे, त्याला काय डायव्हर्ज, डिस्पर्स, डिव्हिएट की डायव्हर्ट म्हणणार तुम्ही? बघा शब्द चार आहेत. काय म्हणतील? डायव्हर्ट करायचंय. डाय डायव्हर्ट म्हणजे दिशा बदलवणे. इथे दिशा बदलवणे चालत, इथे पांगवावा लागतो जमाव. डिव्हिएट तर येतच नाही. डिस्पर्स हा शब्द, डिस्पर्स म्हणजे जमावाला पांगवणे, पांगवण्यासाठी disperse the police. Okay, if the crowd does not disperse the police will resort to lathi charge म्हटलेला आहे. Select the correct modal to express permission. बघा आता इथे लय भारी हा मुद्दा जो आहे ना, त्याचं उत्तर कुठे माहिती आहे का? <clears throat> You dash dash return my book tomorrow. आता या ठिकाणी ना वेगवेगळे मॉडेल्स वापरले जाऊ शकतात. म्हणजे आपण जर एखाद्यावर हे केलं की बाबा तुला आता देतोय पुस्तक पण उद्या द्यावंच लागेल, तर तुम्ही काय म्हणू शकतात माहिती का? You must return my book tomorrow. वाक्यातून काय तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला फक्त फ्युचर टेन्स दाखवायचं असेल, <clears throat> तुम्हाला एक साधं होकारार्थी वाक्य दाखवायचं असेल, असर्टिव्ह सेंटेन्स, तर तुम्ही म्हणणार you will return my book tomorrow. बघा बरं का, वाक्यात तुम्हाला काय अपेक्षित आहे, किंवा you should return my book tomorrow, should सुद्धा वापरला जाऊ शकतो या ठिकाणी. या वाक्यात शुड सुद्धा वापरला जाऊ शकतो. सजेशन द्यायचं असेल काही तर शूडचा वापर होऊ शकतो. पण इथे म्हटलं काय माहिती का, एक्सप्रेस परमिशन. तुम्ही परमिशन घेतात, may I come in sir, ओके, आता या ठिकाणी अशा पद्धतीची परमिशन असेल तर मग तिथे काय वापरलं जातं? You can return my book tomorrow. Can वापरला जातो. लक्षात ठेवायचं वाक्यामध्ये कशा पद्धतीने शब्दांचा वापर होतो तो आपल्याला लक्षात ठेवण्याची गरज आहे. Fill in the blank with correct verb form. बघा, correct verb form. Neither Neela nor her friends dash bought any tickets. बघा, इंटरेस्टिंग आहे. Have, has, had, was. आता इथे नायदर नॉरचं वाक्य आहे. कशाचं? नायदर नॉरचं वाक्य आहे. नीला एकटी आहे, तिचे फ्रेंड्स अनेक आहे. इथे खरं म्हणजे प्लुरल आहे. काय? प्लुरल, प्लुरल नाऊन आहे. आता इथे प्लुरल जेव्हा येईल ना, नायदर नॉरच्या वाक्यामध्ये सेकंड नाऊन जेव्हा प्लुरल येतो तेव्हा काय येणार? हॅव येणार, हॅड येणार, वाज येणार की हॅज येणार? पहिला मुद्दा या ठिकाणी जे आहे हे वर्तमान काळातलं वाक्य. इथे हॅड आणि वाज पहिले कट करा. राहतो विषय हॅजचा की हॅवचा, तर इथे येणार have. Friends have bought any tickets. Have या ठिकाणी वापरावं लागणार आहे, लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय. Add the appropriate question tag. बघा, let's go म्हणजे याचं पाठच करून ठेवायचंय. Let's गोचा क्वेश्चन टॅग पाठच करून ठेवायचं आहे. बघा, लेट्सचं काय हो, थोडंसं याला आपण तो हे केलंय, मोकळं केलं याला. Let us, याच्यातून तर तुमचं काही ऑप्शन कट होतात. Let us हा जो अस आहे ना, याचा क्वेश्चन टॅग असचा यू होत नाही, दे होणार नाही, असचा वीच होणार आहे. फक्त विषय राहतो let's go. आता let's go तो जो लेट आहे ना, त्या लेटचा क्वेश्चन टॅग काय होतो हे आम्हाला माहित असलं पाहिजे. तो तो नेहमी शाल नाही हो, तो शाल we, shall we, त्याला नॉट लावण्याची गरज नाहीये. लक्षात ठेवा, म्हणजे पाठच पाहिजे. Let us आलं, शाल we आलं, पाठच करून ठेवा. एक तो एक म्हणजे मार्क पक्काच आहे. जर आला प्रश्न तर डोळे झाकायचे आणि उत्तर उत्तर द्यायचं. <clears throat> पुढे choose the correct preposition to fill in the blank. बघा, correct preposition. I felt great pity dash her when she told me of her trouble. जेव्हा तिने तिची समस्या सांगितली ना, तेव्हा मला तिच्याबद्दल खूप असे दया आली. तिच्यासाठी मला दया आली. काय म्हणतोय मी? तिच्यासाठी दया आली. I felt great pity for, pity to, pity of, pity by, pity for her. Pity for म्हणतोय आपण. ते इंटरेस्टिंग आणि महत्वाचं या ठिकाणी. पुढे जातोय आपण. He has given smoking. Which of the following options would fill in the blank in the above sentence? He has given up, down, off, up म्हणजे सोडणे.
He has given up smoking. त्याने आता स्मोकिंग सोडलेली आहे. <laughs> सॉरी, बोलता बोलता मला वाटतं ते येऊन गेला माझ्याकडून. गिव्हन अप म्हणतो आपण, गिव्ह अप म्हणतो ना, मग सोडायचं नाही. गिव्हन अप सोडण्यासाठी वापरला जातो हा शब्द अप. पुढे स्पीक्स व्हेरी वेल, स्पीक्स. आता जो स्पीकच्या नंतरचा जो एस आहे ना तो कधी वापरला जाऊ शकतो? बघा इथे ऑप्शन दोन ठिकाणी we we चुकलंय, त्याकडे घेणार की दुसरं काहीतरी पाहिजे होतं. यू असला तरी चालला असता. तुम्हाला मी सांगितलं ही, शी आणि it. Third person singular जर प्रोनाऊन आला तर पुढे व्हर्बला एस लागतो. कळतंय? नियमाचे तो नियमाचे हे तीन आले तर काय लागतोय? आणि मग याच्यामध्ये राहिला एकच, तो म्हणजे she. She speaks very well. चुकणार नाहीच आहे तुमचं. पुढे जातोय, they were sitting dash dash tree. हे तर आपला लहानपणीचा प्रश्न आहे. झाडाखाली जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा काय, टेबला लागून खालून काहीतरी चिपकलेलं आहे त्याला आम्ही काय म्हणणार? म्हणजे एकदम असं खेटून असेल, चिपकून असेल तर काय म्हणायचं? थोडं अंतर सोडून असेल तर काय म्हणायचं? वेगवेगळे मुद्दे आहेत. आता इथे they were sitting on to tree, at tree, between tree, सरळ आहे अंडर ट्री. तुमच्या असं तोंडातच आलं पाहिजे ते. पुढे जातो, I could I couldn't believe it, make affirmative. सरळ आहे, निगेटिव्ह सेंटेन्स आहे, अफर्मेटिव्ह करायचंय, होकारार्थी करायचंय. आता इथे कुडंट आहे, कुडंट हा जो नॉट आहे ना, not, could not, हा नॉट पहिले काढायचा आहे आम्हाला या वाक्यातला. नॉट काढायचा, हा नॉट पहिले निघला पाहिजे. मग विषय येतो I could hardly की I can hardly. आता हार्डली जो आहे ना हा निगेटिव्ह साठीचा शब्द आहे, आपण पॉझिटिव्ह करताना वापरता येतो. पण इथे कुड मध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे का? कशाला बदल करायचा, कशाला छेडछाड करायची नाहीच ना. I could hardly believe it, hardly हा शब्द वापरून आपण त्याचा अफर्मेटिव्ह करतो आहे. कुड जसाच्या तसा, बघा कुड जसाच्या तसा. पुढे जातोय मी, चौदा नंबरचा प्रश्न आहे candid. Find out the correct synonym from the following. बघा candid, kind, generous, frank, courteous. आता कॅन्डिड म्हणजे काय? म्हणजे आपण म्हणतो ना एखादा एकदम स्पष्ट वक्ता आहे, मनमोकळा बोलणारा आहे, कॅन्डिड. ओके, हा जो स्पष्ट वक्ता, मनमोकळा, त्याच्यासाठी जो शब्द आहे ना तो काइंड नाहीये. काइंड म्हणजे दयाळू, कर्शियस नाहीये, जनरस नाहीये, फ्रँक. कॅन्डिड साठी समानार्थी शब्द जो आहे तो फ्रँक आहे. कोणता आहे? फ्रँक आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढे जातोय मी, गिव्ह सिनॉनिम ऑफ पॅटर्नल. बघा पॅटर्नल या शब्दाचा सिनॉनिम कोणता आहे?
<clears throat> रिलेटेड टू अनदर, दुसऱ्याशी संबंधित. Patterns to divide things. Petals of flower related to father, paternal, maternal असे काही शब्द आपण बघतो वारंवार आणि याच्यावर आलेला आहे. आता हे वडिलांसंबंधी असं आपण म्हणतो, पॅटर्नल म्हणजे त्याला रिलेटेड रिलेटेड टू फादर असा त्याचा अर्थ या ठिकाणी होतोय, लक्षात ठेवायचा आहे. Find the correct word. बघा, enmity, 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 enmity. Find the correct word, योग्य शब्द. आता एनिमी म्हणजे माहिती आहे आम्हाला, एनिमी म्हणजे शत्रू, पण शत्रुत्व असं आम्हाला म्हणायचं असेल तर काय, त्यासाठी शब्द आहे एनमिटी, शत्रुत्व. ओके, शब्दसंग्रह आमचा लागणारच आहे आम्हाला, त्याशिवाय पर्याय नाहीये. परीक्षा कोणती असू द्या, टीसीएस ची, आयबीपीएस ची काही फरक पडत नाही. Sita values her mother's dash dash. Sita तिच्या आईच्या सल्ल्याचा आदर करते, व्हॅल्यू करते, किंमत करते. आईचा सल्ला म्हणजे या ठिकाणी नाऊन आला पाहिजे, नाऊन. बघा इथे ऍडवाइस मध्ये हा डबल डी आला तर पहिले स्पेलिंगने चुकलाय, खतम, सी आणि डी पहिले कट. हा ऍडवाइस जो आहे ना सल्ला देण्यासाठी आहे, सल्ला देणे. आणि हा ऍडवाइस आहे ना फक्त सल्ला, कारण इथे ऑलरेडी वर्ब आलाय व्हॅल्यूज, म्हणजे वर्ब आपण इथे नाही घेऊ शकत आता. आता राहिला विषय नाऊनचा, तो नाऊन ऍडवाइस इथे वापरता येईल. बी नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. ओके, आणि ते तुमचं येणार आहे. Choose correct article. What dash dash excellent speech by he made. आता एक्सलंट आहे, इथे काही विषय का, सरळ वॉवेल की कॉन्सोनंट, साऊंडचा विषय. एक्सलंट ई वरून सुरुवात आहे, ए वरून सुरुवात आहे साऊंडची, स्पेलिंग ई वरून आहे, साऊंड ई ए वरून आहे. बघ स्पेलिंग ई वरून, साऊंड ए वरून. What excellent speech he made. बघा the, an, a, no article. काय what a नाही, अन काय, what an excellent speech, what an excellent speech. Interesting आहे, महत्वाचं आहे. आपण पुढे जातोय. Choose the correct preposition. I took the cricket as a duck takes dash dash water. बघा choose the correct preposition. I took to cricket as a duck takes dash dash water. बघा takes to, on, from, of. Interesting आहे, थोडं वेगळं आहे प्रिपो, पण प्रिपोजिशनवर असं म्हणजे दिसतं वेगळं आणि उत्तर वेगळं असतं, आम्हाला लक्ष तिथे द्यावं लागतं. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय, टेक्स टू वॉटर.
Takes to water. पुढे जातोय मी. The ship had dash before help arrive. बघा, the ship had, इथे इथे रिकामी जागा आहे. सँक, सिंक्स, सिंक, संक. बघा, ते बुडालं होतं, परफेक्ट आहे, पास्ट. मग काय? The ship had sank, sinks, sink की संक. चला, एवढ्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून घेतो मी, एवढ्याच उत्तर तुमच्याकडून घेतो. बघूया आपण किती जण उत्तर देत आहेत. महत्वाचं, इंटरेस्टिंग आहे. पुढे जातोय. तीस मधला एक तर तुम्हाला सोडून बघता येईल ना. Choose the correct verb. My uncle dash to know how I am doing my business. My uncle was wanting, wanted, have wanted, wants. माझ्या काकांना पाहिजे होतं, माहिती पाहिजे होतं की मी काय बिझनेस करतोय, माझा बिझनेस कसा चालतोय. ओके, आता टू नो, हा जो नो आहे ना तो तुमचं उत्तर देतोय. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं. आता नो आहे म्हणजे सरळ सिंपल टेन्सचं उदाहरण या ठिकाणी दिसतंय. वाज येणार नाही, वॉन्टेड येणार नाही, have wanted येणार नाही, वांट्स, माय अंकल वांट्स, काय wants to know how I am doing my business. मी पुढे जातोय. Choose the appropriate conjunction. बघा, he did not die dash the doctor treated him well. He did not die म्हणजे तो मेला नाही, याचा अर्थ डॉक्टरने चांगला उपचार केला. तो मेला नव्हता याचा अर्थ तो जगला, याचा अर्थ ज्या अर्थी डॉक्टरने चांगला उपचार केलाय, ज्या अर्थी अँड म्हणणार अजिबात नाही. बट पण डॉक्टरने नाही, किंवा डॉक्टरने ॲज, ज्या अर्थी as the doctor treated him well. Interesting आहे आणि महत्वाचं आहे. ऑपोजिट वर्ड फॉर रिपल्सिव्ह. बघा, रिपल्सिव्हचा विरुद्धार्थी शब्द अट्रॅक्टिव्ह, स्मूथ, रिफ्लेक्टिव्ह, डिस्टिंक्टिव्ह. रिपल्सिव्हचा विरुद्धार्थी शब्द. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. रिपल्सिव्ह म्हणजे माहिती का काय? तिरस्करणीय, एखाद्याबद्दल अनादर असणे, तिटकारा असणे. आणि मग स्मूथ म्हणणार का ऑपोजिटमध्ये, अट्रॅक्टिव्ह म्हणणार का, रिफ्लेक्टिव्ह म्हणणार का, डिस्टिंक्टिव्ह म्हणणार का? रिप्ल रिपल्सिव्ह म्हणजे तिटकारा आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो अट्रॅक्टिव्ह आहे. एखाद्याबद्दल आकर्षण असणे त्याला आपण अट्रॅक्टिव्ह असं म्हणतो आहे, लक्षात ठेवा.
पुढे जातोय मी. Supply the proper form, comparative and superlative of the adjective. तुम्हाला काय विचारलं माहिती का? प्रॉपर फॉर्म विचारला, proper form. John is my dash brother. आता इथे जे प्रॉपर फॉर्म म्हटलं आणि इथे काय म्हटलंय? कम्पॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह. बस, याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, कम्पॅरेटिव्ह मध्ये आणि सुपरलेटिव्ह मध्ये फक्त ओल्ड येणारच नाही. आणि ब्रदरच्या आधी ओल्डर वापरलं जातं की एल्डर, हे तुम्हाला माहित असलं की बस. आणि यांनी काय सांगितलं माहिती का? कम्पॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह असे दोन्ही फॉर्म द्या. आता दोन जर द्यायचे असेल तर तुम्ही हे दोन्ही तर सोबत देऊ शकत नाही, दोन आणि तीन, म्हणजे हे कट झालं. तुम्ही एक ऑलरेडी कट केलाय, ते कट झालं. ऑल फोर येऊ शकत नाही कारण पहिला कट झाला. तुमचं उत्तर आपोआपच निघालंय, आपोआप. बघा बरं का टेक्निक्स, उत्तरच आपोआप आलंय. थ्री आणि फोर, एल्डर कम्पॅरेटिव्ह आणि एल्डेस्ट सुपरलेटिव्ह फॉर्म, उत्तर चाल आपोआप आलं. जमतंय का? जमलं पाहिजे. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी बघा, इंग्रजी सोपं करत जाणार आहे आपण, इंग्रजी सोपं होत जाणार आहे तुमच्यासाठी, लक्षात ठेवा. Rewrite the sentence in exclamatory form. बघा बरं का, रिराईट म्हणतोय आपण. These are very good apples. बघा, very good apples, what good apples these are, how good apples these are. पुढे आहे what a good apples these are, how very good apples these are. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. What good येईल का? नाही, ते वाटणे सुरुवातच होऊ शकत नाही व्हेरी गुड म्हटल्यावर. मग how good की how very good, very इथे आहे ऑलरेडी, त्याला एक्सक्लेमेटरी करताना आपलं व्हेरी काढायचं आहे. How good apples these are, how good apples these are असं या ठिकाणी उत्तर येणार आहे. abhyas katta app आहे, डाउनलोड करायचं आहे, त्या ठिकाणी बॅच आहे. लाईव्ह सेशन आपण टेन पी एम ला घेतोय, काही सेशन रेकॉर्डेड घेतोय, नोट्स देतो आहे. marathi, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, gk आणि नोंदणी मुद्रांका संदर्भातले सुद्धा नोट्स आणि त्या संदर्भातले काही टेस्ट पेपर्स ते सुद्धा आपण घेतो आहे. नक्कीच तुम्हाला लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. थांबूया, धन्यवाद.